ओढा ओलांडताना बारा वर्षीय शाळकरी मुलगा पाय घसरून पाण्यात पडला आणि वाहून गेल्याची घटना घडली आहे. ही घटना अक्कलकोट तालुक्यातील आंदेवाडी बुद्रुक येथे सोमवारी दुपारी घडली. प्रशांत गेनसिद्ध चाबूकस्वार वय बारा, राहणार आंदेवाडी बुद्रुक हंजगी असं वाहून गेलेल्या मुलाचं नाव आहे. प्रशांत हा स्थानिक आश्रमशाळेत इयत्ता सहावीत शिकत होता. सोमवारी दिनांक एकोणतीस ऑक्टोबर रोजी दुपारी सुमारे तीनच्या सुमारास तो मामाला जेवणाचा डबा देऊन आंदेवाडी गावातून परत येत होता. दोन्ही गावांच्या मधोमध असलेल्या हेब्बाळ ओढ्यातून जात असताना अचानक पाय घसरून तो पाण्यात पडला आणि वाहून गेला. घटनेच्या वेळी ओढ्याजवळ कपडे धुत असलेल्या शायब्बी मुजावर यांनी ही घटना प्रत्यक्ष पाहिली. त्यांनी आरडाओरडा करताच आसपासच्या लोकांनी धाव घेऊन घटनास्थळी मदत कार्य सुरू केले. तात्काळ शोधमोहीम सुरू करण्यात आली असून रात्री उशिरापर्यंत ती सुरू होती. अद्याप मुलाचा शोध सुरू असून पोलीस व ग्रामस्थांकडून प्रयत्न सुरू आहेत.